परतूरमध्ये दारूबंदी पथकावर हल्ला. गुळखंड तांड्यावर छापा मारण्यासाठी गेलेल्या पथकावर लाठ्या काठ्या आणि दगडाने हल्ला. एका अधिकाऱ्यासह चार कर्मचारी जखमी. जालना जिल्ह्यातील परतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुळखंड तांडा येथे आज दुपारी दारूबंदी पथकावर जमावाने लाठ्याकाठ्या आणि दगडफेक करत हल्ला केला. या हल्ल्यात एक अधिकारी आणि चार कर्मचारी जखमी झाल्याची माहिती समोर येत असून जखमींना परतूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. उद्या धुळवड असल्याने या तांड्यावर विक्रीसाठी परप्रांतीय राज्यातील दारू मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी आणल्याची माहिती अंबड येथील दारूबंदी पथकास मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी हे पथक गुळखंड तांड्यावर छापा मारण्यासाठी गेले. मात्र तांड्यावर दारूबंदी पथक आल्याचे कळताच तेथील लोकांनी या पथकावर लाठ्याकाठ्यांनी मारहाण आणि दगडफेक केली. या हल्ल्यात एक अधिकारी आणि कर्मचारी जखमी झाले. दारूबंदी पथकात दोन अधिकारी, चार कर्मचारी आणि एक महिला कर्मचारी होते. छाप्यादरम्यान अचानक जमाव आक्रमक झाला आणि कर्मचाऱ्यांवर हल्ला केला. घटनेची माहिती मिळताच परतूर पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी गुळखंड तांड्याकडे धाव घेत हल्लेखोर आरोपीचा शोध सुरू केलाय. परतूर येथील पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.